22 एप्रिल 2024 रोजी upsc 2024 परीक्षेचा निकाल लागला आणि त्या तरुणाचा फोन एकसारखा वाजू लागला. दिवसभरात 400-500 अभिनंदनाचे फोन कॉल्स त्यांनी घेतले व 1000-1500 मिस कॉल्स त्याच्या मोबाईलच्या स्क्रीनवर तसेच पडून होते. दिवसभरात मित्रमंडळी आणि नातेवाईकांनी सत्कार करण्यासाठी त्याच्या घरी एकच गर्दी केली होती. याच मुलाचा मोबाईल पुण्यामध्ये हरवला असताना पुणे पोलीस त्याची तक्रार घेत नव्हते. तेव्हा त्याला वाटायचं की पोलीस सामान्य माणसाशी असं का वागतात. त्याच्यातला सामान्य माणूस त्याला स्वस्थ बसू देत नव्हता. आपणच आता खाकी वर्दी मिळवायची असा प्रण त्याने केला आणि तो जोमाने UPSCच्या तयारीला लागला. कालच्या परीक्षेत तोच मुलगा IPS देखील झाला. मंडळी, मी बोलत आहे ips Birdev Done या तरुणाबद्दल. एक सामान्य मेंढपाळाचा मुलगा ते अवकाशाला गवसणी घालणारा ips अधिकारी, ज्याच्याबद्दल गेल्या 4-5 दिवसांपासून सोशल मीडियामध्ये, TV चॅनल्समधून बातम्यांचा अक्षरशः पूर आला आहे. आजच्या भागामध्ये याच बिरदेवचा IPSपर्यंतचा प्रवास व त्याच्या यशामागची मुख्य कारणे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आहे maheshmadake आणि आपण पाहताय korarakana हे यूट्यूब चॅनल. मंडळी, आज आपण जाणार आहोत थेट कोल्हापुरातील कागल तालुक्यातील येमगे या गावी. तिथल्या बिरदेव डोणे या तरुणाचा एक गरीब मेंढपाळाचा मुलगा ते ips अधिकारी होण्यापर्यंतचा थक्क करणारा प्रवास आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक विनंती, आपण अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, यश हे सूर्यप्रकाशा इतकं तेजस्वी असतं, त्याला सोन्याची झळाळी असते आणि त्यात निर्भेळ आनंद असतो. पण हे यश कुणालाही सहजासहजी मिळत नाही. त्यामागे असते एक कठोर तपश्चर्या, त्याग आणि प्रचंड कष्ट. बिरदेव डोणेच्या वाट्यालाही हे सगळं आलं. upsc 2024च्या पूर्वपरीक्षेला देशभरातून 13,40,000 मुले बसली होती. त्यापैकी फक्त 14,627 मुलं मुख्य परीक्षेसाठी पात्र ठरले, म्हणजे केवळ 0.01%. यापैकी 2,845 उमेदवार मुलाखतीसाठी पात्र ठरले व सरते शेवटी फक्त 1,009 उमेदवारांची अंतिम निवड झाली. म्हणजे 13,40,000तून निवडले गेले फक्त 1,009 उमेदवार. टक्केवारी सांगायचं झालं तर यशस्वी झालेल्या उमेदवारांचं प्रमाण आहे अवघं 0.007%. आणि यामध्ये एक होता कोल्हापूरचा बिरदेव सिद्धप्पा डोणे. त्याची रँक होती 551. यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की ips होण्याचा बिरदेवचा मार्ग किती खडतर होता. असं यश मिळवणारा तो एकटाच नाही. पुण्याचा अर्चित डोंगरे हा तर देशात तिसऱ्या क्रमांकानं उत्तीर्ण झाला. शिवांश जगडे याने तर वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी पहिल्याच प्रयत्नात ias होण्याची किमया साध्य केली. यवतमाळच्या आदिबा अहमद या मुलीने तर अतिशय बिकट परिस्थितीत 142वी रँक मिळवून ias होण्याचं स्वप्न पूर्ण केलं. तिचे वडील एक सामान्य रिक्षा ड्रायव्हर आहेत.
असे अनेक गुणवंत मुले राज्यात व देशात आपल्याला आढळतील, पण बिरदेवने सगळं मार्केट जाम केलं आहे. त्यामागचं कारण म्हणजे त्याची घरची परिस्थिती आणि त्याचं सरळ साधं असणारं व्यक्तिमत्व. बिरदेवच्या या 24 कॅरेट यशाचं गमक जाणून घेण्यासाठी आपण त्यामागच्या 8 मुख्य कारणांवर आज चर्चा करणार आहोत, ज्यामुळे upsc परीक्षेचं वास्तव आणि मीडियात दाखवलेलं चित्र यातील फरक आपल्याला जाणून घेता येईल. त्यातलं पहिलं कारण म्हणजे बिरदेवचे असणारे मित्र. म्हणतात ना, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, अगदी तसेच मित्र बिरदेवला देखील लाभले होते. 12वी झाल्यानंतर बिरदेव जेव्हा इंजिनिअरिंगच्या शिक्षणासाठी पुण्याला गेला तेव्हा तो एकदम लाजरा गुजरा मुलगा होता. पुण्याच्या सुप्रसिद्ध अशा कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग म्हणजेच COP कॉलेजमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी त्याला प्रवेश मिळाला होता. हा तोच बिरदेव होता जो भर उन्हाळ्यात आपल्या आईवडिलांसोबत मेंढ्या चारण्यासाठी गावापासून शेकडो किलोमीटर दूर रानोमाळी भटकायचा. घोड्यांच्या पाठीवर लादलेलं त्यांचं बिराड, पुरुषांच्या हातात लांबलचक काठ्या आणि भर उन्हात बाबळीच्या शेंगा झाडणारी ही धनगराची मुलं, यातलाच एक होता बिरदेव. कपाळी पिवळा धमक भंडारा, वाढलेली दाढी, पिवळा फेटा आणि पायात जाड चामड्याची जाडजूड अशी चप्पल किंवा जोडे असं त्यांचं राहणीमान असायचं. अशा अवतारातच आजपर्यंत बिरदेव वाढला होता. तिथून एकदम सुसंस्कृत, उच्च राहणीमान असणाऱ्या, शुद्ध भाषा बोलणाऱ्या पुण्यात तो दाखल झाला होता. साहजिकच त्याच्या राहणीमान व दिसण्या बोलण्यामुळे तो वेगळा वाटायचा. शहरातली मुलं त्याच्याशी जरा लांब अंतरानेच वागायची. पण अशावेळी प्रांजल चोपडे नावाचा एक मित्र त्याच्या मदतीसाठी पुढे आला. हाच प्रांजल चोपडे पुढे UPSCची परीक्षा उत्तीर्ण होऊन भारतीय वनसेवेत दाखल झाला. ते साल होतं 2018. याच वर्षी COEP कॉलेजचे 15 ते 16 विद्यार्थी UPSCतून अधिकारी बनले होते. बिरदेवच्या मनात UPSCची ज्योत पेटवण्यासाठी हीच एक ठिणगी पुरेशी ठरली होती. याविषयी बिरदेव सांगतो, This acted as a spark which ignited me to prepare for UPSC. आपल्याच कॉलेजमधील आपल्यासारखी दिसणारी मुलं जर upsc परीक्षा पास होऊन कलेक्टर बनत असतील तर आपणही परीक्षा पास होऊ शकतो असा विश्वास त्याला वाटला आणि मग बिरदेवने UPSCची तयारी करण्याचा निर्णय घेतला. या दरम्यान UPSCसाठी प्रेरणा देणारी एक घटना त्याच्या आयुष्यात घडली. पुण्यात असताना त्याचा मोबाईल फोन हरवला. त्याची तक्रार देण्यासाठी तो पोलीस ठाण्यात गेला. तिथं सामान्य माणसाबाबत जे घडतं तेच बिरदेवच्या बाबतीतही घडलं. पोलीस त्याची तक्रार दाखल करून घेईनात. तेव्हा त्याला वाटायचं की सामान्य माणसांची किमान कैफियत तरी अधिकाऱ्यांनी ऐकून घेतली पाहिजे. या अनुभवानंतर आपण आता अधिकारी झालं पाहिजे ही भावना त्याच्या मनामध्ये खोल रुजली. त्याचे काही मित्र UPSCतून अधिकारी झाले होते. त्याच मित्रांनी मध्यस्थी करून बिरदेवची तक्रार पोलिसांना नोंदवायला लावली. अधूनमधून तो मोबाईल सापडला का ते विचारण्यासाठी पोलीस ठाण्यात जायचा. त्याला एकच ठोकळेबाज उत्तर ऐकायला मिळायचं, आमचा तपास चालू आहे. आज बिरदेव IPS झाला आहे. बहुतेक आता तरी त्याचा हरवलेला मोबाईल पोलिसांना सापडेल अशी अपेक्षा आपण करूया. बिरदेवच्या आयुष्याला कलाटणी देणारा दुसरा मित्र म्हणजे मंगळवेढ्याचा जय पाटील. या जयचे आजोबा VT Patil हे एका महाविद्यालयात प्राचार्य होते. जयने आपल्या आजोबांना गरीब बिरदेवबद्दल माहिती दिली.
आता UPSCच्या तयारीसाठी बिरदेवला दिल्ली गाठायची होती, पण अडचण होती पैशांची. ती सोडवली ती या प्राचार्य VT Patil सरांनी. त्यांचा अजित शहा नावाचा एक विद्यार्थी होता. तो उद्योजक होता. त्याच्या मालकीच्या अनेक कंपन्या आहेत. पाटील सरांनी या अजित शहाकडे बिरदेवला आर्थिक मदत करण्यासाठी शब्द टाकला. अजित शहा यांनी जराही उशीर न लावता पाटील सरांच्या एका फोनवर बिरदेवच्या खात्यावर तब्बल 2,35,000 रुपये पाठवले. हा प्रसंग सांगताना बिरदेव सांगतो की पैसा हा देव नाही, पण देवापेक्षा कमी देखील नाही. याच पैशावर बिरदेवने दिल्लीतील आपला UPSCचा फाउंडेशन कोर्स पूर्ण केला. मित्रांनो, येथे लक्षात घ्या, जर हा जय पाटील नावाचा मित्र बिरदेवसाठी पुढे आला नसता तर कदाचित बिरदेव दिल्लीला जाऊन तयारी करू शकला नसता. त्याचे इतर मित्र निशांत देशमुख, आशिष पाटील, प्रांजल चोपडे, जय पाटील हे सर्वजण बिरदेवला मोलाची मदत करत होते. यातले तिघेजण UPSCतून अधिकारी झाले होते. बिरदेवच्या यशामागील दुसरं कारण म्हणजे त्याचे वडील आणि त्याचा भाऊ यांचा असलेला त्याला पाठिंबा. बिरदेवचे वडील सिद्धप्पा डोणे हे जेमतेम 10वी शिकलेले होते. त्यांना सैन्यात भरती व्हायचं होतं, पण गरिबीमुळे ते त्यांना जमलं नाही. ते सासरवाडीला पाहुण्यांच्या मेंढ्या सांभाळत असत. जशी आपल्या स्वप्नांची राख रांगोळी झाली तशी आपल्या मुलांच्या स्वप्नांची होऊ नये म्हणून सिद्धप्पांनी बेळगावमधील सासरवाडी सोडली व मुलांच्या शिक्षणासाठी ते स्वतःच्या येमगे या गावी परत आले. जेव्हा बिरदेव 12वीनंतर काय करू असं वडिलांना विचारत होता तेव्हा सिद्धप्पांनी त्याला सांगितलं की बाबा, तूच माझ्यापेक्षा जास्त शिकलास, काय करायचं ते तूच आता ठरव. आणि मग बिरदेवला 7वी शिकवणाऱ्या जाधव मॅडम यांचं वाक्य आठवलं. मॅडम म्हणाल्या होत्या, आम्ही शिकून शिक्षक झालो तसे तुम्ही खूप शिका आणि मोठे अधिकारी बना. बिरदेवने जाधव मॅडमचे हेच शब्द मनात ठेवले व इंजिनियर व्हायचं ठरवलं. बिरदेवचा भाऊ वासुदेव हा PSI बनायचं स्वप्न बाळगून होता, पण पैशाअभावी त्याला ते जमलं नाही. वासुदेवने हॉटेलवर काम करत आपलं BScचं शिक्षण पूर्ण केलं आणि तो सैन्यात शिपाई म्हणून नोकरीला लागला. त्याने स्वतःच्या पोटाला चिमटा घेत बिरदेवच्या शिक्षणासाठी पैसा पुरवला. जो वासुदेव PSI होऊ शकला नाही त्याने आपल्या धाकट्या भावाला म्हणजेच बिरदेवला जिद्दीने आज IPS बनवलं आहे. भावाविषयी बोलताना बिरदेवचा कंठ दाटून येतो. तो म्हणतो, someone has to sacrifice their own dreams to help someone to achieve their dreams. इतरांची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी कोणाला तरी स्वतःची स्वप्न सोडून द्यावी लागतात. बिरदेवच्या यशामागचं तिसरं कारण म्हणजे त्याला लहानपणापासून असलेली शिक्षणाची आवड. बिरदेवला 10वीत 96% व 12वी सायन्समध्ये 89% गुण मिळाले होते. एवढंच नाही तर 8वीमध्ये असताना तो NMMSची शिष्यवृत्ती परीक्षा देखील उत्तीर्ण झाला होता. त्याला प्रतिवर्षी 6,000 याप्रमाणे एकूण 24,000 रुपयांची शिष्यवृत्ती मिळाली होती. याच पैशावर त्याचं 11वी 12वीचं शिक्षण देखील पूर्ण झालं होतं. एवढंच नाही तर 10वीत असताना गुणवत्ता यादीत आल्याबद्दल त्यावेळचे शिक्षण मंत्री श्री राजेंद्र दर्डा यांनी पत्र पाठवून बिरदेवचं अभिनंदन देखील केलं होतं. यालाच म्हणतात बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. यावरून एक लक्षात येतं की बिरदेव एकाएकी अचानक IPS झाला नाही, तर लहानपणापासूनच तो अभ्यासात हुशार होता.
तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण पहिली दुसरीत असताना बिरदेव शाळेत जायचाच नाही. आईवडिलांसोबत तो मेंढ्या चारण्यासाठी शेतात जायचा. आज जे सोशल मीडियामध्ये चित्र दाखवलं जातंय की बिरदेव मेंढ्या चारत मेंढ्या राखत असताना IPS झालाय, तर ती वस्तुस्थिती नाही. बिरदेवला लहानपणापासूनच शिक्षणाची आवड होती, त्यासाठी त्याने खूप कष्ट घेतले होते. बिरदेवच्या यशाचं चौथं कारण म्हणजे त्याचा स्वतःवर असणारा ठाम विश्वास. पुण्यात COEPला असताना त्याने पाहिलं की आपल्यासारखी सामान्य घरची मुले कलेक्टर झाली आहेत, जर ही मुलं upsc परीक्षा पास होऊ शकतात तर मी का नाही. इंजिनिअरिंग झाल्यावर बिरदेवने पोस्ट खात्यात काही काळ नोकरी केली. त्याचवेळी त्याचं इंडियन नेव्हीमध्ये सिलेक्शन देखील झालं होतं, पण UPSCचा ध्यास त्याला खुणावत होता. पोस्ट खात्यातील नोकरीचा राजीनामा देऊन त्याने पूर्ण वेळ upsc करण्याचा निर्णय घेतला. स्वतःची कुवत ओळखून त्याने पुढील प्रयत्न सुरू केले. UPSCत जरी त्याला यश मिळालं नसतं तरी त्याचा प्लॅन बी तयार होता. त्याला इंजिनियर म्हणून छोटी मोठी नोकरी नक्कीच मिळाली असती. हे स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. बिरदेवच्या यशामागचं पाचवं कारण होतं तो सोशल मीडियापासून दूर राहण्याचा त्याने घेतलेला निर्णय. UPSCच्या तयारीदरम्यान बिरदेवने त्याचे सोशल मीडियाचे सर्व अकाउंट्स जसे फेसबुक, इंस्टाग्राम, स्नॅपचॅट, व्हॉट्सअप हे सर्व बंद केले होते. मोबाईल किंवा लॅपटॉपपेक्षा तो पुस्तकांमधूनच अभ्यास करायचा. त्याच्या सतपाल गोडसे नावाच्या मित्राने तर मुख्य परीक्षेच्या काळात बिरदेवचा मोबाईल देखील काढून घेतला होता. मित्र कसे असावेत तर त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे बिरदेवच्या मित्रांसारखे असावेत. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा या ओळी बिरदेवच्या सर्व मित्रांना लागू होतात. बिरदेवच्या यशामागचं पुढचं कारण म्हणजे त्याचा त्याग व प्रचंड कष्ट करण्याची असलेली तयारी. दिल्लीत असताना जानेवारी 2024मध्ये त्याची मावशी वारली व नंतर एप्रिलमध्ये त्याचे आजोबा देखील वारले. अभ्यासांमुळे या दोघांच्याही अंत्यसंस्कारासाठी त्याला गावी येता आलं नाही. बिरदेव सांगतो, सॅक्रिफायसेस मेक्स you stronger. त्याग हा तुम्हाला अधिक बलवान बनवतो. दिल्लीत असताना त्याला आईची फार आठवण यायची. तो हळवा व्हायचा. दररोज फोनवरून तो आईशी बोलायचा. आठवड्यात 50 तास अभ्यास झालाच पाहिजे असा त्याचा दंडक होता. म्हणजे दररोज किमान 7 ते 8 तास त्याचा अभ्यास ठरलेलाच असायचा. उगाच मी 15 ते 18 तास अभ्यास केला अशा बडाया तो अजिबात मारत नाही. इथे त्याचा प्रामाणिकपणा सिद्ध होतो. त्याच्या यशामागचं पुढचं कारण म्हणजे UPSCसाठी त्याने केलेली परिपूर्ण तयारी. इंजिनिअरिंगनंतर त्याने लगेचच दिल्ली गाठली होती. तिथे त्याने फाउंडेशन कोर्स पूर्ण केला. दिल्लीमध्ये गेल्यानंतर त्याची इंग्रजीची भीती दूर झाली होती. तिथे त्याने upsc परीक्षेची संपूर्ण प्रक्रिया जाणून घेतली. पण सर्वसामान्य मुलांबाबत जे होतं तेच बिरदेव बाबतीत घडलं होतं. 2022ला UPSCची त्याने पूर्वपरीक्षा दिली व तो नापास झाला. पण या अपयशाने तो खचला नाही. पुढच्याच वर्षी 2023च्या पूर्वपरीक्षेत तो उत्तीर्ण झाला, पण मुख्य परीक्षेत मात्र पुन्हा त्याला यशाने हुलकावणी दिली.
त्यानंतर मात्र त्याने सरळ पुणे गाठलं. पुण्यातील ज्ञानप्रबोधिनी जॉईन केली, स्वतःतील उणीवा दूर केला आणि योग्य नियोजन करून 2024च्या पूर्वपरीक्षेला तो सामोरे गेला. यामध्ये त्याने पूर्व व मुख्य परीक्षा उत्तीर्ण झाला. त्यानंतर मुलाखतीसाठी त्याच्याकडे केवळ 1 महिन्यांचा वेळ होता. दरम्यान इकडे कोल्हापुरात त्याचे वडील दवाखान्यात ICUमध्ये ॲडमिट होते. त्यांच्यावर एक शस्त्रक्रिया करण्यात आली होती. आता मुलाखतीची तयारी करण्यासाठी पुण्यात जावं की आजारी असलेल्या वडिलांजवळ थांबावं असा पेच प्रसंग त्याच्यासमोर निर्माण झाला. वडिलांची जबाबदारी कुटुंबियांकडे सोपवून त्यांनी पुन्हा पुणे गाठलं, कारण आता UPSCची लढाई ही आरपारची होती. अभी नहीं तो कभी नहीं. यावेळी युनिक अकॅडमीचे प्रवीण चव्हाण सर यांनी त्याची मुलाखतीची परिपूर्ण तयारी करून घेतली. बिरदेवच्या यशामागील शेवटचं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे त्याचा असलेला साधेपणा. तो इतका साधा आणि सरळ आहे की UPSC बोर्डाला त्याने आपली आवड व छंद कळवताना शेळीपालन व मेंढ्या चारणे हा त्याचा छंद असल्याचं कळलं होतं. नेमकं त्याच्या याच छंदावर मुलाखतीत त्याला 2 प्रश्न विचारले गेले. लहानपणापासूनच मेंढ्या सांभाळल्या असल्यामुळे या प्रश्नांची त्यानं अपेक्षित व चांगली उत्तरं दिली. त्याचं साधं वागणं, त्याचं साधं बोलणं आणि सर्वसामान्य दिसणं याच गुणांमुळे सर्वसामान्य माणसांना तो जवळचा वाटतो. म्हणूनच आज प्रत्येक माणसाला बिरदेवच्या रूपाने आपल्याच घरातील मुलगा IPS झाल्याचा आनंद होतोय. निकालाच्या दिवशी बिरदेव खरोखर मेंढ्या चारत होता. निशांत देशमुख या मित्राने बिरदेवला फोन करून तुझी IPS म्हणून निवड झाल्याचं सांगितलं. ही बातमी ऐकून बिरदेवच्या डोळ्यात पाणी आलं. आपल्या यशाची बातमी देण्यासाठी त्याने पहिला फोन केला तो अक्षय सोलनकर व त्यांच्या पत्नी ऐश्वर्या यांना. या दोघांनी बिरदेवला शिक्षणासाठी खूप मदत केली होती. बिरदेव प्रामाणिकपणे सांगतो की UPSCच्या तयारीदरम्यान मी पूर्ण वेळ फक्त अभ्यासच केला, कधीही मेंढ्या चारण्यासाठी गेलो नाही. मीडिया त्यांचा TRP वाढवण्यासाठी मी UPSCची तयारी करत असताना मेंढ्या चारत असल्याचं जे चित्र दाखवत आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. याच प्रामाणिकपणा व साधेपणामुळे बिरदेवचं यश सर्वांपेक्षा अधिक उठून दिसतं. IPS झाल्यानंतर बिरदेवची काही स्वप्न आहेत. तो त्याच्या मोठ्या भावाला म्हणजेच वासुदेवला PSIची तयारी करण्यासाठी मदत करणार आहे. पदावर असताना सामान्य माणसाचे प्रश्न सोडून त्यांना न्याय देण्याचं कार्य आपल्या हातून घडावं अशी प्रार्थना तो परमेश्वराकडे करतो. महाराष्ट्रातील मुलांना बिरदेवचं सांगणं आहे की केवळ माझं यश बघू नका, त्यामागचं नियोजन व कष्ट याचाही विचार करा. स्वतःला ओळखा व झेपत असेल तरच UPSCची तयारी करा. आयुष्यात चांगले मित्र मिळवा, व्यसनांपासून दूर राहा, सतत कष्ट करत राहा. पालकांनाही स्वतःच्या अपेक्षा मुलांवर लादू नयेत असं बिरदेवचं सांगणं आहे. मुलांना त्यांच्या आवडीप्रमाणे करिअर निवडण्याचं स्वातंत्र्य पालकांनी दिलं पाहिजे असंही तो सांगतो. बिरदेवसोबतच महाराष्ट्रातील इथे अनेक विद्यार्थ्यांनी UPSCच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवलं आहे. बिरदेवसोबतच त्या सर्वांचाही korarakana परिवारातर्फे मनापासून अभिनंदन करतो. प्रत्येकाचा संघर्ष वेगळा आहे आणि प्रत्येकाचं यश विशेष असं आहे. त्या सर्वांचाच उल्लेख या ठिकाणी वेळेची मर्यादा असल्यामुळे करता येणं अशक्य आहे.
बार्शीचे रमेश घोलप, जालन्याचे अन्सार शेख यांसारख्या कर्तबगार ias अधिकाऱ्यांचा संघर्षमय प्रवास देखील कौतुकास्पद आहे. तुर्तास बिरदेव डोणेची कामगिरी सांगणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. बिरदेवची कामगिरी सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा आणि आपलं korarakana हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच पुढील व्हिडिओंचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन देखील दाबा. बिरदेवच्या यशाचं मनापासून कौतुक करून आज इथेच थांबतो. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.